पण शुभ दुपार आज बाबा इतका म्हणजे राडा चाललाय आज दहा किलोची पेढ्याची ऑर्डर आली आणि पापडाची पण इकडे चाललंय आता कोणी पेढं बनवतय कोणी पापड बनवतय आणि आज पनीरला सुट्टी करायचं आहे पनीर पण आता वेळ नाही आपल्याला हां आता वेळ नाही आता आम्हाला गुलाबजाम करायचे बघू शकता बघू शकता इथं पाक चाललाय पापड्याचं पीठ मळायचं चाललं एक पातेला दोन घेतले आहे आणि चाललं आहे बघा इथं आमच्यात एक मात्र कधी त्याला जाऊन हाका मारायचे दादा काय करत आहे का नाही झोपलू जर रुट्टी तुझ्या आणि खाली आणि जागं जात असून बोल तुला खाली हो चमक माहिती की नाही दे विषय

बघू शकता एवढं पेढे आरती काय काही गुलाबजाम बनवलं आता उद्यापासून मधकाची ऑर्डर यायला लागले आता मधक बनवायचे आहेत उद्या दहा दहा किलो आता बघा ही एवढं पीठ राहिले अजून तळायचे अजून दाखवा

<laughs> <laughs> मग <laughs> <था। तो नागा। laughs> काय माणसांना पहिल्या माणसांचं कस हे होत आपल्याला काय माहिती का आता आताच्या युगातल्या माणसांना काय माहिती का काय होतं काय नाही की मोठी त्या मोठ्या कढई सोडायच पण ती त्याला लागन आका डबा लागन त्याला तिकडे पपडायची मशीन तयारी करून ठेवली आता पापड बनवायचे बघू शकता बघा किती छान गुलाबजाम दिसतात बघू शकता तुम्ही आमच्या आत्या ताळत्या बघा एकदम छान असं तळ टाकलं थोडस सांगितलं की आत्याचं नाव नाही येत राम

अशा प्रकारे वाळवल्यात आता ऊन पडले चांगले मस्त असं वाळ्याशिवाय भरणार नाही आता ते वाळ्यावर भरायचं एकदम छान असं पापड झालेत बघू शकता हम्म हा वाळ्याला वाळ्याल वाळल्याशिवाय गोळाच करू नका आता सगळं वाळ्यावर आता ऊन पडलंय चांगलं वाळण बी मस्त असे वेगळंच बारा मूर्त वेगळं बारक वेगळं बारा इकडे बी आहेत ही घालायचेत का वाळा जागा हम्म त्या मावशीला घ्या आता खाली झालं त्यांचं हम्म येते इकडं वाकड वाकडं झालेत ती गोळा गोळाकार